स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. आता एक छोटासा किस्सा सांगते. परमेश्वराचं अस्तित्व कुठे असतं आणि आम्ही कसं असायला पाहिजे. एक संन्यासी असे शोधात भटकंती करत फिरत असतात की परमेश्वर कुठे आहे, काय आहे, आणि त्यांच्या परमेश्वरांची शोधामध्ये ते खूप भ्रमंती करतात, ज्ञान मिळवायचा प्रयत्न करत असतात. असंच फिरत फिरत चाललेले असतात, एका व्यापाऱ्याच्या दुकानामध्ये शिरतात. वेगवेगळे ते व्यापाऱ्याकडे गेलात, दुकानदाराकडे गेलात की सगळे असे डबे वगैरे मांडलेले असतात, वेगवेगळे अशी भांडी भरलेली असतात, अनेक डबे असतात.
ते साधू त्या व्यापाऱ्याला विचारतात, या डब्यात काय आहे? साधू म्हणतात गूळ आहे. दुसऱ्या डब्यात काय आहे? साखर आहे. असे वेगवेगळे डबे सांगतात. एक डबा शेवटचा राहतो, त्या डब्यात ते विचारतात, या डब्यात काय आहे? व्यापारी म्हणतात त्यात कृष्ण आहे. व्यापारी काय उत्तर देतात की त्यात कृष्ण आहे. साधूंना प्रश्न पडतो, हा तर कुठला पदार्थ नाही आहे कृष्ण आहे म्हणून, मग असं का उत्तर तुम्ही दिलं कृष्ण आहे म्हणून? तर ते व्यापारी सांगतात, आम्ही तो डबा रिकामा आहे, तो डबा रिकामा आहे आणि रिकाम्या डब्याला आम्ही कधी रिकामा म्हणत नाही, तर आम्ही त्याला कृष्ण म्हणतो. मला काय सांगायचं तात्पर्य कळलं असेल तुम्हाला. रिकामा डबा आहे, रिकाम्या डब्याला आम्ही कधी रिकामा डबा म्हणत नाही, त्याला कृष्ण म्हणतो. मग कृष्ण भरून राहण्यासाठी काय करायला हवं? तर आम्ही पूर्ण रिकामा असायला पाहिजे. आमच्या देहामध्ये परमेश्वराचं अस्तित्व निर्माण व्हायला हवं असेल, आमच्या ह्या रिकाम्या डबा जर करायचा असेल तर ह्या देहाला आम्हाला पूर्ण रिकामा करायला हवं. आणि जिथे पूर्ण रिकामं असतं, जिथे कुठलेही विचार नसतात, कुठले काही नसतं, किंतु परंतु नसतं, कुठलेही विकार नसतात, अशाच ठिकाणी परमेश्वराचं वास्तव्य होतं. प्रत्येक जीवामध्ये परमेश्वर आहे, आत्मा हाच परमात्मा आहे आणि प्रत्येक जीवामध्ये परमेश्वर आहे, पण त्याच्या अस्तित्वाची जाणीव आम्हाला होत नाही, कारण आमचा हा डब्बा रिकामाच नाही आहे. आहे रिकामा? आता अनुभव घेतला ध्यानामध्ये, कारण डबा रिकामाच नाही म्हणून तो आम्ही त्या ध्यानाची अनुभूती, त्या ध्यानाचा आनंद आम्ही घेऊ शकलो नाही. मग आम्ही हा डब्बा रिकामा कसा करायचा? कोणाच्या हातात आहे? दुसरा कोणी करेल का? कुठला डॉक्टर करेल का? कुठला मेडिकल करेल का? नाही ना, काहीच कोणी करू शकत नाही. किंवा दुसरा कोणी कितीही मार्गदर्शक असेल, कितीही तत्वज्ञता असेल, ज्ञानी असेल, तो आपला डब्बा रिकामा करू शकेल का? मग आपला डब्बा हा आपल्यालाच रिकामा करायचा आहे, पण तो कसा करू शकतो का आपण रिकामा? मला एवढंच सांगा, करू शकतो का हा डबा रिकामा? बोला रे, करू शकतो, आपल्याच हातात आहे. पण आपण इतके गुंतून राहिलोय की किती त्या शरीराला आणि मनाला कष्ट देणार आहोत, का आणि कशासाठी? एका क्षणाचा भरवसा आहे का? कधी बोलावणं येईल, हा देह कधी सोडावा लागेल हे कुणाला माहीत आहे का? कुणालाच माहीत नाहीये. मग आम्ही इथे किती अडकलोय आणि ह्या देहाला आणि ह्या मनाला का यातना देतोय? स्वतःच यातना देतोय.
मग परमेश्वराचं अस्तित्व राहण्यासाठी, परमेश्वराचा तो आनंद मिळण्यासाठी, परमेश्वराला सच्चिदानंद असं म्हटलं जातं, सच्चित आनंद. मग सच्चिदानंद तो आनंद मिळवण्यासाठी हा देह या विकारातून, ह्या विचारातून आम्हाला मोकळा केला पाहिजे, रिकामा केला पाहिजे, पण आम्ही तो करत नाही. आज किंमत कळणार नाही, उद्या एखाद्या वेळेस आमच्या आयुष्यात असा कुठला तरी एखादा प्रसंग घडेल की त्याची आम्हाला किंमत कळेल की ह्या शरीराचं काय महत्त्व आहे. त्यामुळे देह हा जो डब्बा आहे तो रिकामा करायला शिका. 5 मिनिटं का होईना, 1 मिनिट का होईना, पूर्ण खाली व्हा. पूर्ण खाली व्हाल तेव्हा ती शांती अनुभवाल, तेव्हा तो अनुभव घ्याल, तो आनंद घ्याल. ध्यान शिकवण्यामागचं कारण, मी फक्त एक सोपं साधा ध्यानाचा प्रकार शिकवते आणि तो ध्यान शिकवण्यामागचं कारणच आहे की तुम्ही खाली व्हा. त्या ध्यानामध्येच आम्ही हळूहळू खाली होऊ शकतो, अन्यथा होऊ शकत नाही. कुणी कितीही काउन्सिलिंग करू देत, कितीही तुम्ही मेडिसिन घ्या, काही करा, होऊ शकत नाही. आपण म्हणतो डॉक्टरांना, डॉक्टर 2 दिवस झोप नाही लागली, काय होतं? डॉक्टर काय सांगतात? एखादी झोपेची गोळी देतात ना. किती वेळ झोप लागते शांत? किती वेळ शांत झोपू शकता? पण जेव्हा आपण खूप थकतो, अगदी रिलॅक्स असतो, तेव्हा जी गाढ झोप लागते, त्या झोपेचा जो आनंद असतो तो इतर वेळी मिळेल का कुठल्या गोळीने? मग आम्ही आमच्या मनाला काय करायचं आहे, आम्ही आमच्या शरीराला काय करायचं आहे, ते कसं ते विचार करा. कारण प्रत्येक वेळी जर आम्ही सकारात्मक भावनेने पाहिलं, सकारात्मक विचाराने पाहिलं, विचार करत गेलो तरच सगळ्या गोष्टी शक्य आहेत, अन्यथा नाही. एक राजा असतो, राजाचं एक मस्त फळबाग असते, खूप मोठी फळबाग असते आणि तिथे एक गार्डनर असतो, माळी असतो. वेगवेगळी फळं येत असतात फळबागेमध्ये आणि दररोज राजाला खुश करण्यासाठी तो माळी नेहमी फ्रेश आलेली फळं घेऊन राजाकडे जातो. त्या दिवशी फळबागेमध्ये डाळिंब, नारळ, द्राक्ष, पेरू अशी 4 प्रकारची ताजी फळं चांगली चांगली आलेली असतात. माळ्याला प्रश्न पडतो, आज राजाला खुश करायचे आहे, राजासाठी मी कुठली फळं घेऊन जाऊ? त्यानंतर ठीक आहे, आज आपण द्राक्ष घेऊन जाऊया म्हणून एक मस्त परडी सजवतो, भरतो आणि तो राजाकडे घेऊन जातो द्राक्षाची. द्राक्षाची घेऊन गेल्यानंतर राजाला देतो. राजा त्या दिवशी खूप उद्विग्न मनस्थितीमध्ये असतो, खूप विचारामध्ये असतो, चिंताक्रांत असतो आणि असाच तो विचारामध्ये दंग असतो, गडलेला असतो. त्याच्या पुढ्यात माळ्याने ती टोपली ठेवलेली असते द्राक्षांची. द्राक्ष राजा काय करतो? द्राक्ष उचलतो, एक तोंडात टाकतो, दुसरं उचलतो आणि त्या शेतकऱ्यावर मारतो. हा त्याचा किती वेळ खेळ चाललेला असतो. एक उचलतो, तोंडात टाकतो, दुसरं शेतकऱ्यावरती मारतो. पहिल्या शेतकऱ्यावर एक द्राक्ष मारल्यानंतर शेतकरी तो माळी काय म्हणतो? देव खूप दयाळू आहे, देव खूप दयाळू आहे. आपण म्हणू का असं? राजा एक द्राक्ष खातोय, दुसरा आपल्यावर मारतोय, देव खूप दयाळू आहे असं आपण म्हणूच शकणार नाही. आपल्याला राग येईल, अरे मी तर प्रेमाने आणून दिले आणि हा काय करतोय मला. प्रत्येक वेळी त्या माळ्याच्या तोंडून एकच वाक्य, राजा त्याच्यावर द्राक्ष मारत असतो आणि हा एकच बोलत असतो, देव खूप दयाळू आहे. आत्ता मात्र राजाला क्लिक होतो, मी याला मारतोय आणि हा फक्त एकच बोलतोय देव खूप दयाळू आहे, असं कसं, हा काय विचार करतोय? मग शेवटी न राहून राजा त्या माळ्याला विचारतो, अरे मी तर तुला असं उद्विग्नपणे रागाने मारतोय आणि तू तर म्हणतोयस देव खूप दयाळू आहे, का रे बाबा? तेव्हा राजाला म्हणतो, महाराज खरंच देव खूप दयाळू आहे, कारण आज बागेमध्ये नारळ, पेरू, डाळिंब पिकली होती, द्राक्ष होती, मी द्राक्षच घेऊन आलो. जर मी नारळ आणला असता तर, बरोबर, जर मी नारळ आणला असता तर, मी डाळिंब आणलं असतं तर, मी पेरू आणला असता तर माझी अवस्था काय झाली असती. मग त्याने विचार काय केला, देव खूप दयाळू आहे, म्हणजे मी त्याने सकारात्मक विचार केला, कारण परमेश्वर खरंच दयाळू आहे. आपल्याला काय वाटतं माहिती आहे, आजच मी मला वाटतं सकाळी काल कोणाला तरी काउन्सिलिंग करता करता बोलले होते, आज जे तुझ्या आयुष्यात घडते त्याचा आज तुला त्रास होत असेल, ही माझ्यावर परिस्थिती निर्माण का आली झाली, त्या माळ्यावरती परिस्थिती आली की द्राक्ष मारतोय, पण त्या माळ्याने काय विचार केलाय, देव खूप दयाळू आहे, कारण ही तर नगण्य परिस्थिती आहे, जर नारळ आणला असता, डाळिंब आणलं असतं, माझी काय अवस्था झाली, म्हणून देव खूप दयाळू आहे. मग तसं आमच्या आयुष्यामध्ये काही बऱ्याच वेळा परमेश्वर अनेक संकेत देत असतो, आमच्यासाठी जे योग्य आहे तेच तो करत असतो, पण तिथे मात्र आम्ही नकार घंटा वाजवतो आणि माझ्याच आयुष्यात का, मलाच का आणि मीच का, मलाच त्रास का, हे असंच का घडलं माझ्या आयुष्यात, हेच का होते माझ्या आयुष्यात, या विचारांमध्ये आम्ही नकारात्मक विचार करत राहतो आणि मग त्रास करून घेतो. त्या माळ्याच्या जागी तुम्ही आम्ही असतो तर नक्कीच बोललो असतो, असं म्हणालच नसतो देव दयाळू आहे म्हणून, देव किती दयाळू आहे म्हणून. आणि हे असंच आपल्या आयुष्यात, ह्या फक्त रूपक कथा आहेत, पण त्याच्यामध्ये रूपक कथा असं म्हणतात कारण ह्या अगदी पुराणकालीन कथा आहेत, त्याच्यातून बोध घेण्यासारखं आहे आम्ही आमचं आयुष्य कसं जगतोय.
आज जर आपण सगळ्यांनी विचार केला, महाराज खरंच खूप दयाळू आहेत, म्हणून कुणाच्या तरी मुखातून आम्हाला काहीतरी शिकायला मिळतंय, कुणाच्या मुखातून तरी ते ज्ञान वाटण्याचा प्रयत्न करतायत, कुठल्या दांभिक कल्पनांमध्ये ठेवत नाहीयेत. आता काल सगळ्यांनी कोजागिरी साजरी केली असेल नाही का? बरोबर ना? केलीत ना? लक्ष्मी प्राप्तीसाठी वगैरे बऱ्याचशा गोष्टी असतात. काल मला माहीत नाही, पण काल मी जेव्हा जेव्हा फोन हातात घेत होती तेव्हा तेव्हा त्या कोजागिरी पौर्णिमेचे किंवा लक्ष्मी प्राप्तीचे अनेक काही उपाय तोडगे त्या सोशल साईट्सवरती येत होते. मला आठवत नाही मी आजपर्यंत माझ्या आयुष्यात मी कधी कोजागिरी साजरी केले म्हणून. कारण मला महाराजांनी एकच शिकवलं आहे, प्रत्येक दिवस हा त्यांनी निर्माण केला आहे आणि तो दिवस हा आनंदाचा असणार आहे आणि तो आपल्याला काहीतरी देण्यासाठी चाललेला आहे आणि काहीतरी शिकवण्यासाठी चाललेला आहे. मला काल इतका प्रश्न पडला होता, अमुक करा, अमुक करा, अमुक करा, हे करा, ते करा, ते करा, ते करा. आणि बरेच लोक आम्ही ह्याच्यामध्येच अडकलेलो असतो आणि त्याच्यामधलेच बऱ्याचशा गोष्टी आम्ही फॉलो करत असतो. पण त्याच्यामध्ये एकही मला असं वाटत नाही की आम्ही 5 मिनिटं शांत बसावं, चिंतन करावं, स्वतःचं आत्मपरीक्षण करावं आणि आम्ही आमच्यातले दोष शोधावेत आणि ते बाहेर काढून टाकावेत. म्हणजे आमचं जीवन, आमचं आयुष्य खूप सुंदर होईल, आनंदी होईल. असा कोणी कधी विचार करत असेल, फार रेअर असतील, खूप कमी लोक असतील. त्यामुळे आनंदी राहायचं असेल तर खरंच दोन गोष्टी सांगितल्या. एक तर हा डबा रिकामा करा, डबा रिकामा झाला तर परमेश्वराचं अस्तित्व, चैतन्य आपल्याला आपल्या शरीरात जाणवेल. दुसरी गोष्ट, सातत्याने आनंदी राहायचं असेल, प्रसन्न राहायचं असेल आणि येणारी प्रत्येक परिस्थिती आनंदाने स्वीकारायची असेल तर सकारात्मक विचार करायला शिका. तेव्हाच कळेल की परमेश्वर किती दयाळू आहे. त्याशिवाय आपल्याला कळणार नाही की परमेश्वर प्रेमळ आहे किंवा नाही. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ.